तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भारत मुक्ती मोर्चा व छत्रपती क्रांती सेनेच्या संयुक्त विद्यमानाने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी झालेल्या राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून उद्या मंगळवारी दुपारी एक ते रात्री दहा या वेळेत कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक येथे जाहीर प्रबोधन संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती भारत मुक्ती मोर्चाचे राज्य प्रचारक श्रीकांत होवाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रबोधन संमेलनाचे उद्घाटन श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते होणार आहे, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम असतील. या कार्यक्रमास मुंबई हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती टी व्ही नलवडे, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, मल्हार सेनेचे नेते बबनराव रानगे, शाहू अध्यासन केंद्र कोल्हापूरचे प्राचार्य जे के पवार, राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते राजू आवकते, बामसेफचे राष्ट्रीय महासचिव डी आर ओहोळ, बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्रीकांत होवाळ, क्रांती सेनेचे राज्य प्रभारी मनोज महाले, भारत मुक्ती मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा प्रतिभाताई उबाळे, उदयसिंह पवार, भरत पाटील, शिवराजसिंह गायकवाड, तात्यासाहेब कांबळे, रामराजे कुपेकर, संजय सावंत आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ते पुढे म्हणाले की राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला ही एक क्रांतिकारी घटना आहे, कारण त्यामुळेच पन्नास टक्के आरक्षणाचा वटहुकूम काढू शकले. कोल्हापूरला वसतिगृहांचे माहेरघर म्हणून त्यांनी ओळख निर्माण करून दिली. माणगाव परिषदेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचा नेता घोषित करून भारतीय संविधानाची पायाभरणी करू शकले. इंग्रजांकडे जातवार प्रतिनिधित्वाची मागणी करू शकले. राधानगरी धरण बांधू शकले. या व यासारख्या असंख्य गोष्टी महाराज करू शकले, असे त्यांनी सांगितले. तसेच मूलनिवासी बहुजन समाजातील बंधू भगिनींनी या ऐतिहासिक प्रबोधन संमेलनाद्वारे या क्रांतिकारी घटनेचे स्मरण करण्यासाठी व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना त्रिवार अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे त्यांनी आवाहनही केले आहे. तसेच आगामी लोकसभेच्या निवडणुकीत भारत मुक्ती मोर्चा व क्रांती सेना छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला नानासाहेब चव्हाण, महेश बावडेकर, तुषार मोतलिंग, मदन सरदार, यल्लप्पा हरळे, इंदिरा पटवर्धन, प्रशांत हवळ, सागर सुतार, उमाजी जाधव, सुजाता कांबळे, मुनीर हजारी, ॲडव्होकेट संतोष नवलाज, सागर शिंदे, अजय घाटगे, इमान खतीब, कुलदीप जोगडे, राहुल कांबळे, आयेशा नदाफ, ॲडव्होकेट किरण कांबळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
भारत मुक्ती मोर्चा आणि छत्रपती क्रांती सेनेच्या वतीनं उद्या दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांचा राज्याभिषेक दिनाचा कार्यक्रम दसरा चौक कोल्हापूर येथे आयोजित केलेला आहे. तेव्हा आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं, टी व्ही चॅनलच्या वतीनं आणि आपल्या यूट्यूबच्या वतीनं याला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी द्यावी ही तर महत्त्वपूर्ण तुम्हाला माझी विनंती राहणार आहे. आणि Maharashtra मधल्या आणि पश्चिम Maharashtra मधल्या आणि कोल्हापूरमधल्या खास करून सर्वच बांधवांना S C, S T, O B C, N T, D N T, V J N T, M B C, S B C आणि मायनॉरिटीमधील सर्व समाज बांधवांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपल्या राजाला अभिवादन करण्यासाठी, राजाचा आपल्या राजाचा उद्या राज्याभिषेकाचा दिवस आहे तो ऐकण्यासाठी आपण अगदी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आलं पाहिजे. या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय वर्तमान छत्रपती शाहू महाराज हे या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. या कार्यक्रमासाठी आपण बघितलं असेल मोठमोठे लोकसुद्धा येणार आहेत. माननीय टी व्ही नलावडे साहेब जे निवृत्त न्यायमूर्ती आहेत मुंबई हायकोर्टाचे, नंतर इंद्रजीत सावंत साहेब जे प्रसिद्ध इतिहास तज्ज्ञ आहेत, वसंत मुळीक साहेब, बबनराव रानगे साहेब, अनिल गुजर साहेब, प्राचार्य जे के पवार साहेब की ज्यांचा छत्रपती शाहू महाराजांवरती फार मोठा अभ्यास आहे, अशी मोठमोठी लोकं, राजू आवळे साहेब, उदयसिंग पवार साहेब, भारत पाटील साहेब, डॉक्टर सूरज पवार साहेब, शिवराजसिंग गायकवाड साहेब, रामराजे कुपेकर साहेब, तात्यासाहेब कांबळे, संजय सावंत साहेब आणि संपतराव पाटील, वेगवेगळ्या सर्व सामाजिक संघटनाच्या, राजकीय पक्ष पार्ट्यांच्या लोकांना, वेगवेगळ्या लोकांना आम्ही बोलवलेला आहे. त्यामुळे हा कार्यक्रम काही लोकांच्या डोक्यात असेल की कदाचित हा पॉलिटिकल अंगाने घेतलेला आहे, तर तो बिलकुल त्यांचा तो शाप खोटा आहे. कारण हा कार्यक्रम छत्रपती शाहू महाराजांच्या राज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे. कारण भारताच्या इतिहासामध्ये, Maharashtra च्या इतिहासामध्ये आणि खास करून कोल्हापूरच्या इतिहासामध्ये एकशे तीस वर्षामध्ये शाहू महाराजांचा राज्याभिषेक ना इथल्या महानगरपालिकेने साजरा केला, ना इथल्या शासनानं साजरा केला किंवा Maharashtra शासनानं साजरा केला. उद्या या राजाचा एक जवळपास राज्याभिषेक दिवस आहे आणि राज्याभिषेक दिवस असताना इथल्या महानगरपालिकेला सुद्धा माहिती नाहीये, इथल्या राज्य शासनाला माहिती नाही, ही खेदाची बाब आहे. खरं तर या गोष्टीचा मी जाहीर निंदा करतोय, निषेध करतोय. याच्यामध्ये आपण साथियो तीन विषय महत्त्वपूर्ण लावलेले आहेत. या तीन विषयाच्या अनुषंगाने चर्चा होणार आहे. विषय फार मोठे आहेत, त्याच्यामधला एकच विषय मी वाचून दाखवतो. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हेच मूलनिवासी बहुजन समाजाच्या प्रतिनिधित्वाचे खरे जनक आहेत. हा एक महत्त्वपूर्ण विषय आहे, कारण राजर्षी शाहू महाराजांनंतर आम्हाला दूरदर्शी राजा कोणी भेटला नाहीये आणि म्हणून आमच्या बहुजन समाजाची S C, S T, O B C मायनॉरिटीची आज ही अवस्था झालेली आहे की दुसऱ्याच्या हातचे आम्ही खेळणे बनून राहिलेलो आहे. ते खेळणे आम्ही बनून का राहिलो? कारण विचारवंत राजा, दूरदृष्टीचा राजा आम्हाला त्यांच्यानंतर भेटलेला नाही. आणि या विषयावरती, अशा तीन विषयावरती प्रामुख्यानं मार्गदर्शक होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बहुजन नायक, मूलनिवासी नायक, बहुजनांचे नेते आदरणीय वामन मेश्राम साहेब आपल्या या कोल्हापूरच्या नगरीमध्ये येत आहेत साथियो, आणि या कार्यक्रमाची अध्यक्षता करणार आहेत. अनेक मान्यवर, वेगवेगळ्या पक्ष, पार्टी, संघटना याच्यामध्ये आम्हाला समर्थन दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत, कारण हा कोणत्या संघटनेचा किंवा एका पार्टी संघटनेचा कार्यक्रम नाही, तर हा राजाच्या राज्याभिषेकाचा कार्यक्रम असल्यामुळं कोल्हापुरामध्ये तर लोकांमध्ये खास करून उत्साह आहेच आहे, परंतु याला Maharashtra तून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत. तर आपल्या सुद्धा चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात याला अगदी प्रसिद्धी देण्यात यावी एवढीच या निमित्तानं विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.